मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
6 वर्षांचा चिमुकला सम्यक दत्तात्रय बनसोडे, राहणार खडकी, तालुका माण या गावात आपल्या घरातील सदस्यांसोबत गुण्या गोविंदानं राहत होता. बुधवार दिनांक 26 जून रोजी रात्री त्याला जुलाबाचा त्रास होऊ लागला. त्यामुळे त्याला उपचारासाठी म्हसवडमधील होरा डॉक्टरांच्या वर्धमान मॅटर्निटी अँड नर्सिंग होममध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं. प्राथमिक उपचारानंतर सम्यकच्या वडिलांनी त्यास घरी नेले. सकाळी पुन्हा तोच आणि अधिकचा त्रास लहानग्या सम्यकला होऊ लागल्यानं गुरुवारी दिनांक 27 जून रोजी सकाळी 9:30च्या सुमारास त्यास परत एकदा त्याच ठिकाणी उपचारार्थ दाखल केलं. उपचारादरम्यान डॉक्टरच्या चुकीच्या उपचार पद्धतीमुळे त्या बाळास जुलाबाच्या साध्या आजारात देखील आपल्या जीवाला मुकावे लागल्याचा आरोप सम्यकच्या पालकांनी डिजिटल मीडियाच्या पत्रकारांशी बोलताना केलाय. आजारी असताना देखील आजी, आई, वडील आणि नातेवाईकांसोबत हसून खेळून गप्पा मारणारा सम्यक दवाखान्यात दाखल होईपर्यंत सम्यक चांगल्या प्रकारे बोलत गप्पा मारत होता. डॉक्टरनं केलेल्या चुकीच्या पद्धतीच्या उपचारामुळे आमच्या बाळाचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केलाय. हा प्रकार घडताच होरा डॉक्टरांनी हे प्रकरण उघडकीस येऊ नये म्हणून बाळ मयत असताना देखील त्याच्या नातेवाईकांसह पुढील उपचाराचं कारण पुढे करून म्हसवड येथील लाईफलाईन ICU आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यास सांगितल्याचंही सम्यकच्या पालकांनी सांगितलंय. त्या दवाखान्यात पोहोचेपर्यंत बाळाचा मृत्यू झाला होता. तिथे पोहोचल्यावर पुढील उपचाराला सुरुवात करण्याआधी 6 वर्षीय सम्यक बाळ मयत घोषित केला गेला, असं मयत बाळाचे पालक म्हणाले. झाल्या प्रकारामुळे नातेवाईकांनी कठोर भूमिका घेत संबंधित डॉक्टरवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळी म्हसवड पोलीस ठाण्यात पोस्टमार्टम रिपोर्ट येईपर्यंत सम्यकच्या मृत्यूची नोंद आकस्मिक पद्धतीनं करण्यात आली आहे.
आणलं होतं, होराच्या दवाखान्यात आणलं होतं. एकदा सोडून दोन वेळा आणलं होतं. रात्री बी आणलं होतं, उद्या सकाळी 9 वाजता बी आणलं होतं, आज 9 वाजता. मग आज त्यांनी ॲडमिट करून घेतलं. 1-1.5 वाजेपर्यंत उपचार चालू होता. सलाईन बी लावली होती, इंजेक्शन सलाईनमध्ये जोडली. आणि परत लय चाललं, मग ते आम्हाला म्हणली घेऊन जावा, घेऊन जावा, तर ते परत संपलेलं सगळं होतं. तिथं जाऊ तोपर्यंत आम्हाला जरा जाधव हवालदार दम देते ते.
MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.